नृत्य आशिष प्रोडक्शन प्रस्तुत अवतरली तारका या लावणी गाण्याचा ऑफिशियल व्हिडिओ सर्वत्र प्रदर्शित झालाय. या गाण्यानं सिंधुदुर्गातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वांनाच भुरळ पाडली आहे. सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक आशिष पाटील आणि सिंधुदुर्गची कन्या दीक्षा नाईक हे दोघे लीड रोलमध्ये झळकले. या गाण्यातील अनेक सहकलाकार कुडाळमधील आहेत. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. सामान्य कुटुंबातून आलेल्या दीक्षा नाईकनं चिमणी पाखरं डान्स अकॅडमीमध्ये रवी कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली नृत्याचे धडे गिरवलेत आणि अनेक स्पर्धाही जिंकल्यात. तिला लावणी किंग आशिष पाटील यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आहे, जो तिच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरलाय. मराठी चित्रपटसृष्टीतील नामांकित गायक रोहित राऊत यांनी गाण्याला मधुर स्वर दिला. सिंधुपुत्र राहुल कदम आणि प्रणव चांदोरकर यांनी हे गाणं संगीतबद्ध केलंय. उद्योजक उमेश पाटील यांनी केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांसाठी कोणतीही अपेक्षा न ठेवता या मोठ्या प्रोजेक्टसाठी आर्थिक मदत केली आहे. या गाण्यात चिमणी पाखरं डान्स अकॅडमीच्या अनेक कलाकारांनी आपली नृत्यकला सादर केली आहे, ज्याचा DNA Malvani आहे. अवतरली तारका हे गाणं नृत्य आशिष प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर पाहता येणार आहे. प्रसिद्ध झाल्या झाल्या याला लाखोंनी व्ह्यूज मिळाले. सध्या हे गाणं सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय.